लोकवस्तीत टाकली जातात मेलेली जनावरे. गोवंशीय जनावरांसह इतर प्राण्यांचे अवशेष कुजल्याने खबडी परिसरात दुर्गंधी. श्रीरामपूर शहराच्या उत्तरेस सुमारे हजार लोकवस्ती असलेल्या खबडी परिसरात रस्त्याच्या कडेला मृत जनावरे तसेच गोवंशीय जनावरांची खुरे व इतर अवशेष टाकले जातात. या कुजलेल्या अवशेषामुळे त्या परिसरातील लोकांचे जगणे मुश्किल झालंय. गोवंशीय जनावरांच्या हत्येस बंदी असताना श्रीरामपूर शहर व परिसरात मोठ्या प्रमाणावर हत्या केली जाते. त्यांचे अवशेष खबडी परिसरात टाकले जातात. पालिका प्रशासन, पोलिसांचे याकडे दुर्लक्ष आहे. वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नसल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे श्रीरामपूर विधानसभा उपाध्यक्ष लक्ष्मण खडके यांनी खंत व्यक्त केली. यावेळी शहर प्रमुख सोमनाथ गर्जे, सुनील दुतावते, शरद परभळे, प्रवीण शेळके यांनी परिसरातील नागरिकांशी चर्चा करून समस्येची पाहणी केली. प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी मटणाच्या दुकानातली जी घाण आहे ती सुद्धा रस्त्यावर टाकली जाते. याला कुठलंही बंधन नाही, कोणी काही त्याच्यावर बंधन आणीत नाही, नगरपालिका लक्ष देत नाही आणि काही नाही. त्यामुळं हा परिसर अतिशय अस्वच्छ झालेला आहे. शेजारी पाजारी राहणाऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे याच्यामुळं. तरी या बाबतीत नगरपालिकेने माननीय सी ओ साहेबांनी याची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी आरोग्याच्या दृष्टीने, ही त्यांना विनंती.
नगरपालिकेला आपण पत्र कळवलं होतं का?
नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी कळवलेलं आहे.
हां
मी शरद परबळे, राहणार सुतानेमाळा, खबडी परिसर.
हां हां.
जाताना येताना इथं कायम बेवारस जनावरांची हत्या करून त्याचे खुरं वगैरे इथं टाकलेले असतात. वेळोवेळी नगरपालिकेला ही माहिती दिलेली आहे. इथून पुढे जर नगरपालिकेने योग्य कायदेशीर कारवाई नाही केली तर इथली सर्व कचरा हा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात नेऊन टाकण्यात येईल.
मी प्रहार जनशक्ती पक्ष शहर प्रमुख सोमनाथ गर्जे. चालल्या स्थानिक नागरिकांच्या सांगण्यावरून आणि आम्ही इथं नेहमी पाहतो त्याच्यावरून इथं नेहमी प्रमाणात जे कोंबड्या वगैरे असतात त्याचं वेस्ट जे असतं, जनावरांचं वेस्ट इथं मोकाट टाकलेलं असतं. लहानाले मुलं, मध्य मध्यवर्ती लोक समजा जे असते ते, त्याच्यानंतर महिला वर्ग इथून नेहमी जाता येत असतात. इथं कुत्रे वगैरे भरपूर प्रमाणात असतात संध्याकाळी वगैरे. इथं अंधार आहे त्याच्यामुळे रात्री काही कळत नाही, कुणी येतं काही पण इथून टाकून जातं इथं. तर आज तागत आज सकाळी पाहिल्यानुसार इथं जनावरांचे जे खुरं टाकलेले आहेत इथं जास्तीत कमीत कमी नाही म्हणलं तर पाच पंचवीस वासरांची हत्या झालेली आहे तिथं. आणि हे बाकीचं पण वेस्ट तुम्हाला दिसतं याच्यामध्ये. या पद्धतीने आपण मुख्याधिकाऱ्यांना वेळोवेळी याची तोंडी पण सांगून केलेली आहे, लेखी जसं कळवलेलं आहे, त्यांनी आज ताब्यात आज ताब्यात ते कारवाई केलेली नाही त्यांनी. आज पण सकाळी पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत त्यांना याचे चित्रीकरण वगैरे सर्व पाठवलेलं आहे, फोटोग्राफ्स वगैरे मुख्याधिकाऱ्यांना पण पाठवलेलं आहे. तरी त्यांनी आता कसं याच्यावरून तरी काहीतरी समजा योग्य वेळ घेऊन त्यांनी याच्यातून पर्याय काढावा, नाहीतर अन्यथा हे जर न झाल्यास त्यांना समस्त नागरिकांच्या वतीने त्यांना मोठ्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल. याच्यातून ही त्यांना आम्ही विनंती करतो.
आमचे मित्र सोमनाथ भाऊ गर्जे, प्रहार शक्तीचे ते अध्यक्ष, त्यांनी जी भूमिका मांडली त्यांच्याविषयी मी सहमत आहे. खरोखर इथे खबडी परिसरामध्ये या मशाभूमी शेजारी ते मोकट जनावरं फिरतात आणि कोंबड्याचे जे पख वगैरे असतात ते चारट वगैरे ते आणून टाकतात. इथे कुणाचं काही बंधन नाही, कुणी येतं कुणी काही टाकून जातं. रात्री बेरात्री इथं कुणी येतं आणि इथं अंधार असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन रात्रीचे जनावर देखील आणून टाकतात. जनावरांचे खुरं वगैरे तर असतात, परंतु इथं अं, डुकरं पण फिरायला लागतात. डुकरं इथं शे- शेजारी शेतकरी ते पिकाची दे- देखील नासधूस करतात, त्यांची देखील विल्हेवाट नगरपालिकेने लाला लावावी. आणि तसेच आणि रात्रीचे इथं पोरं येतात, लाईटची सोय मोठ्या लाईट हाय हायमॅक्स बसवायला ही आम्हाला नगरपालिकेला विनंती आहे. आणि हे सर्व याची दखल नगरपालिकेने घ्यावा ही आम्हाला आमची विनंती.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.